तर स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये जेव्हा लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे आले नव्हते, कारण तेव्हा त्यांचं डीबीटी आधार सीडिंग हे ॲक्टिवेट नव्हतं. मग त्यांच्याजवळ एक शेवटचं ऑप्शन राहिलेलं होतं, I P B P India post payment बँकचं account काढायचं आणि डीबीटी आधार सीडिंग ते अकाउंट ॲक्टिवेट होऊन जाईल, मग त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होईल. झालं तसंच डीबीटी आधार सीडिंग ॲक्टिवेट झालं आणि त्यांचे अडकलेले पूर्ण हप्त्याचे जे काही पैसे आहेत, जे काही चार ते पाच महिन्याचे पैसे आहे अडकलेले, ते त्यांच्या खात्यामध्ये नॉर्मली जमा झाले. तर बघा, या ठिकाणी भरपूर महिलांचे मला कमेंटमध्ये प्रश्न सुद्धा येत होते की पोस्ट बँकचं अकाउंट जे आहे ते आम्हाला अर्जामध्ये भरावं लागेल का, किंवा तो account number I F S C code आम्हाला अर्जामध्ये टाकावा लागेल का. तर बघा, यामध्ये महिलांनी जे आहे अर्ज भरताना त्यांच्याकडे असलेला जुना अकाउंट नंबर दिला, त्यांचं स्टेट बँकमध्ये, महाराष्ट्र बँकमध्ये, बँक ऑफ इंडियामध्ये अकाउंट होतं, त्या अकाउंटचा नंबर त्यांनी अर्ज भरताना त्या ठिकाणी सबमिट केला. मग ते अकाउंट बघा, अर्ज अप्रूव्ह झालं असून सुद्धा ते अकाउंट डीबीटी नसल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही. मग पोस्ट बँकचं खातं काढलं तर ऑटोमॅटिक खात्यामध्ये पैसे जमा झाले. मग याचा अर्थ काय की त्या ठिकाणी अकाउंट नंबर जरी दिला असला तरी तो डीबीटी आधार सीडिंग ॲक्टिवेट असणे महत्त्वाचा होता, कारण डीबीटी म्हणजे सरकार डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर तुमच्या आधार नंबरवरून पैसे पाठवते, तर तुमच्या अकाउंट नंबरवर पैसे टाकत नाही. अकाउंट नंबरवर जर सरकारला पैसे टाकायचे असते तर तुम्ही अर्जामध्ये दिलेल्या अकाउंटवरच पैसे टाकले असते. तुम्ही दुसऱ्या बँकचा अकाउंट नंबर देऊन सुद्धा ऑटोमॅटिक I P B पीच्या खात्यामध्ये तुमचे पैसे जमा झाले नसते. बघा, तुम्ही पोस्ट बँकचा अकाउंट नंबर अर्ज भरताना दिला नव्हता तरी पण त्या बँकेमध्ये ऑटोमॅटिक पैसे आले. आपण अकाउंट नंबर नव्हता दिला, I F S C code नव्हता दिला. आणि नॉर्मली जे आहे ते पूर्ण महिलांचे पैसे जे आहे, ज्यांनी ज्यांनी पोस्ट बँकचं अकाउंट काढलं त्यांचे सर्वांचे पैसे पोस्ट बँकमध्ये जमा झालेले, ऑटोमॅटिक जमा झाले. मग याचा अर्थ काय, तर आपल्याला त्या अर्जामध्ये फॉर्ममध्ये पोस्ट बँकचा account number, I F S C code टाकण्याची या ठिकाणी काहीच गरज तुम्हाला पडणार नाही आणि पोर्टलवर सुद्धा एडिट करण्याचं ऑप्शन आलेलं नाही आणि तुम्हाला पोस्ट बँकचं खातं त्या ठिकाणी टाकण्याची गरज नाही. तुम्ही जर पुढे फ्युचरमध्ये कोणत्या दुसऱ्या बँकेमध्ये डीबीटी आधार सीडिंग ॲक्टिवेट केलं तर त्या खात्यामध्ये तुमचे पैसे जमा होईल. त्यानंतर आणखी कोणत्या दुसऱ्या अकाउंटमध्ये डीबीटी आधार सीडिंग ॲक्टिवेट केलं, कोणत्या बँकेमध्ये ॲक्टिवेट केलं, त्या ठिकाणी तुमचे पैसे ऑटोमॅटिक जमा होतील. तुम्हाला अर्जामध्ये एडिट करायची गरज नाही किंवा अर्जामध्ये पोस्ट बँकचा अकाउंट नंबरची डिटेल टाकण्याची गरज नाही. दर महिन्याला तुमचे पैसे जे आहेत ते I P B P India post payment बँकच्या अकाउंटमध्ये नॉर्मली जे आहे ते जमा होत राहतील. बघा, ज्यांना अजूनपर्यंत आपल्या खात्यामध्ये एकही रुपया मिळाला नाही त्यांना सर्वात आधी आपला अर्ज चेक करायचा आहे. मी बघा अर्ज रिलेटेड एक नवीन व्हिडिओ टाकलेला आहे, कारण वेबसाईट सुद्धा आता सुरू झालेली आहे, वेबसाईट अपडेट झालेली आहे. त्या ठिकाणी तुम्ही तुमचा आधार क्रमांक बरोबर टाकला आहे का, कारण पोस्ट बँकचं अकाउंट काढून सुद्धा भरपूर बहिणींना जे आहे ते अजूनपर्यंत पैसे मिळालेले नाहीत. मग आधार सीडिंग तर तुमचं ॲक्टिवेट झालंच असेल, पण तुम्ही टाकलेला जो काही आधार क्रमांक आहे तो व्यवस्थित आहे का, तो करेक्ट आहे का, सर्वात आधी तुम्हाला चेक करायचा आहे. आणि जर तुम्हाला आताही जानेवारीच्या टप्प्यामध्ये जरी तुम्हाला एकही रुपया आला नाही तर त्या टॉपिकवर मी स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे की तुम्हाला पैसे मिळणार की नाही किंवा तुमचे पैसे कुठं कुठे अडकले, अर्ज अप्रूव्ह असून सुद्धा डीबीटी आधार सीडिंग ॲक्टिवेट असून सुद्धा तुम्हाला पैसे का मिळाले नाही, या टॉपिकवर मी एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे आणि पूर्ण माहिती मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये देणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.